नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हेज फ्रँकी. जर तुमची मुले भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे फ्रँकी बनवून देऊ शकता. तुम्ही जर अशा प्रकारे फ्रँकी मुलांना बनवून दिली तर मुलं बाहेरचा पिझ्झा बर्गर खाणं देखील विसरतील. चला तर लहान मुलांच्या आवडीची फ्रँकी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. मिरची व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची एक चमचा पेस्ट घालायची. हे सर्व मंद गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा थोडासा उग्र वास असतो तो निघून गेला पाहिजे. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतर एक चमचा धनेपूड घालायची आहे. धनेपूड घातल्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे फ्रँकीला चटपटीत अशी चव येते. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. कांदा परतायचा नाही, लगेचच एक वाटी बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. अगदी मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त परतायचं नाही. यामध्ये कांदा आणि कोबी हा क्रंची लागला पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता उकडून मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. इथे मी चार बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. आता मॅश केलेला बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याला सगळीकडे मसाले लागले पाहिजेत. आता फ्रँकीमध्ये भरण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता फ्रँकी बनवायला घेऊया. फ्रँकी बनवण्यासाठी अशा लहान चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. भाजत असताना चपात्यांना तेल लावायचं नाही किंवा तुमच्या घरी जर शिळ्या चपात्या राहिल्या असतील तर त्याची देखील फ्रँकी बनवू शकता. आता या चपातीवरती तुमच्या आवडीनुसार टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी घ्यायची आहे. इथे मी एक चमचा टोमॅटो सॉस आणि पाव चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे, कारण मी लहान मुलांसाठी बनवणार आहे. जर तुम्हाला जास्त तिखट चालत असेल तर शेजवान चटणी तुम्ही वाढवू शकता. आणि हे सर्व व्यवस्थित चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे. त्यावर चीजच्या स्लाइस ठेवलेल्या आहेत. जर तुमच्याकडे चीज स्प्रेड असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. आणि पुन्हा याच्यावरती जे भाज्यांचं मिश्रण बनवलेलं आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. दाबून भरायचं आहे, म्हणजे फ्रँकीतून बाहेर पडणार नाही.
भाज्यांचं मिश्रण व्यवस्थित दाबून भरल्यानंतर याचा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवत असताना एका साईडची चपाती सुरुवातीला फोल्ड करायचे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे रोल अगदी व्यवस्थित घट्ट बनेल. पुन्हा दुसऱ्या साईडची चपाती फोल्ड करायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. ही फ्रँकी आपली तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने दुसरी फ्रँकी देखील बनवून घेऊया.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणीचा वापर करू शकता. फ्रँकीमध्ये भरण्यासाठी जे मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील भाज्या कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने फ्रँकी बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. एरवी मुलं भाज्या खायला नाक मुरडतात. तुम्ही जर अशा पद्धतीने फ्रँकी बनवून दिली तर ते अगदी बोटं चाकून चाकून खातील. आता दोन्ही फ्रँकी बनवून तयार झालेले आहेत. तव्यामध्ये फ्राय करून घेऊया. तवा थोडासा गरम झाल्यानंतर त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तेल किंवा बटर देखील वापरू शकता. तव्याला तूप लावून झाल्यानंतर त्याच्यावरती दोन्ही फ्रँकी ठेवायचे आहेत आणि वरच्या साईडने देखील थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलवून हलवून खालची बाजू पूर्णपणे शेकून घ्यायचे. ज्या साईडला चपातीचा फोल्ड वरती आलेला आहे ती बाजू सुरुवातीला खाली करायची आहे, म्हणजे फ्रँकी व्यवस्थित आकार धरेल. फ्रँकी फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर फ्रँकी फक्त वरून करपते. फ्रँकी फ्राय करत असताना आलटून पालटून सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती फ्राय केल्यामुळे अगदी क्रिस्पी आवरण तयार होतं. आता फ्रँकी सगळ्या बाजूने शेकून तयार झालेली आहे. आता सर्व करूया. तुम्ही पाहू शकता किती छान फ्रँकी तयार झालेली आहे. फ्रँकी तुम्ही अशीच कोरडी खाऊ शकता किंवा जर तुम्हाला अजून टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी हवी असेल तर तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. तुम्ही जर अशाच पद्धतीने फ्रँकी बनवून मुलांना खायला दिली तर त्यांना खूप आवडेल. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.